नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना सोयाबीन मसाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी, याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेली आहे. एक वाटी दही घेतलेली आहे, दोन मोठे कांदे, टॅमॅटो घेतलेले आहेत मी. हे हे टॅमॅटोना मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे, याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि याच्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत, कारण ना बिया टाकायच्या नाही जास्त आत, कारण आंबट होईल. आणि हळद घेतलेली आहे मी, आणि लाल मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर घेतली आहे, साबर पान आहे. हे खडे मसाले मी घेतलेले आहे का सगळे. याच्यामध्ये मी साबर पान घेतले आहे, जिरं घेतले, लवंग, वेलची, स्टार फूल, मिरी, दालचिनी आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, धना पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता. आणि हे बघा, हे सोयाबीन घेतलेले आहेत मी, हे छोटे घेतले आहेत मी. तुमच्याकडे जर मोठे असतील तर तुम्ही मोठे घेऊ शकता. आणि मीठ घेतलेले आहे आणि तेल आहे. हे बघा, हे पाणी ना मी गरम उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे सोयाबीन टाकते दहा मिनिटासाठी. हे बघा, आता हे ना दहा मिनटं मी झाकून ठेवून देते, म्हणजे चांगले ते भिजतील आणि एक नंबर भाजी होते. बघा, जर कोण मटण वगैरे खात नसेल ना, चिकन मटण, तर त्यांच्यासाठी ही चांगली भाजी आहे. बघा तुम्ही करून. आता याच्यावर मी झाकण ठेवते दहा मिनटं, नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दहा मिनटं झालेली आहेत. हे बघा किती मस्त भिजलेले आहेत बघा. हे बघा, आता हे मी स्वच्छ चांगले धुवून घेते दोन तीन पाण्यामध्ये. हे बघा किती मस्त भिजले आहेत. हे बघा, हे मी चार पाच पाण्यामध्ये धुवून घेतले स्वच्छ. आणि हे बघा असे पिळून घ्यायचे स्वच्छ, एकदम पाणी काढून घ्यायचं. आता मी फोडणी देते. हे बघा, आता मी फोडणी देते. आता याच्यामध्ये मी तेल टाकते. हा बघा, हा कांदा आहे, हा कांदा टाकते मी आणि कढीपत्ता पण टाकते. कांदा चांगला परतून घेणार आहे मी याच्यामध्ये. आणि बघा तुम्ही अशी भाजी बनवून एक नंबर होते, छान होते, आपल्या मुलांना पण आवडेल ही भाजी. हे बघा, याच्यामध्ये मी दोन मिरच्या टाकते. मिरच्या टाकायच्या, छान लागते भाजी. हे बघा, हे खडे मसाले आहेत ना, हे टाकते मी सगळे. आणि चांगले मी तेल कांद्यावर मी परतून घेते चांगले मस्तपैकी. तुम्ही अशा पद्धतीत भाजी बनवून बघा. साधी आहे भाजी, आपल्या घरी ती सामान सगळं असतो, याच्यामध्ये तुम्ही भाजी बनवून बघा, एक नंबर होते मस्त.
हे बघा, याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण आणि कोथिंबीर आहे त्याची पेस्ट टाकते आणि चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवून बघा, मस्त चिकन मटणाला मागे काढेल अशी भाजी होते ही. हे बघा, लाल मसाला आणि हळद टाकते, धना पावडर टाकते, जिरा पावडर टाकते. म्हणजे हे परतून घेते चांगले मी मसाले, चांगले परतून घ्यायचे मसाले तेल सुटेपर्यंत. हे बघा, आता मी ही बघा टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ना, ही टाकते मी. आणि टोमॅटोतल्या ना बिया काढून घ्यायच्या, कारण तर मग भाजी आंबट होईल म्हणून बिया काढून घ्यायच्या. ही चांगली मी परतून घेणार आहे मस्तपैकी, कारण परतून चांगली घेतली ना आपण मसाल्यावर मग छान होते भाजी. आणि मंद आचेवर परतून घ्यायची. हे बघा, तेल सुटेपर्यंत मी टोमॅटोची पेस्ट परतून घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये ना मीठ टाकते मी. हे बघा, चवीनुसार मीठ टाकते. हे चांगली ही टोमॅटोची ना पेस्ट ही चांगली शिजवून घ्यायची मस्त, म्हणजे चांगली टेस्ट येते आपल्या भाजीला पण. आणि मसाले पण चांगले शिजवून घ्यायचे तेलामध्ये, चांगले परतवायचे मस्तपैकी. तेल जरा जास्त टाकायचं आणि याच्यामध्ये ना गरम पाणी वापरायचं या भाजीमध्ये. आता याच्यामध्ये मी दही घालते. हे बघा, हे एक वाटी दही आहे आणि ताजं दही घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही. बघा किती कलर छान आलेले आहे आणि तेल पण बघा किती मस्त सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी सोयाबीन घालते. हे बघा, आता चांगले मी परतून घेते मस्तपैकी. हे बघा किती भाजी छान झालेली आहे. बघा, चांगली परतून घेतलेली आहे मी. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. आपल्याला जे रशाची भाजी जेवढी करायची आहे ना तेवढी तुम्ही करू शकता. हे बघा, मी एक ग्लास एवढं गरम पाणी घातलेलं आहे. आता ही मी वरती झाकण ठेवते, दहा मिनटं शिजवून घेते. हे बघा, झाकण ठेवते मी, दहा मिनटं शिजवून घेते, नंतर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, दहा मिनटं झालेली आहेत, मी दाखवते भाजी. तर बघा, बघा किती मस्त कलर आलेला आहे. तुम्हाला दाखवते ढवळून बघा. बघा सोयाबीन मसाला कसा तयार झालेला आहे आणि किती सुगंध भारी सुटलेली आहे. तुम्ही अशी बनवल्या तुम्हाला मस्त वाटेल ही भाजी, करून बघा अशी अशा पद्धतीत करा. आता वरून मी कोथिंबीर टाकते. भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करते.
हे बघा, भाजी तयार झालेली आहे, सोयाबीन मसाला तयार झालेला आहे. हे बघा, सोयाबीन मसाला तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला आवडलं जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.